माहेरून पैसे घेऊन ये म्हणून विवाहितेस मारहाण करत शारीरिक मानसिक त्रास दिला म्हणून विवाहितेने madha police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. ही घटना madha तालुक्यातील तांदूळवाडी येथे घडली आहे. याबाबत वृत्त असे की बाहेरून टेम्पो घेण्यासाठी आईकडून 1.5 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत लाथाबुक्क्याने मारहाण करत शिवीगाळ करून औषध पाजून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच दिनांक 3/12/2022ला गाडीचा हप्ता भरण्यासाठी आईकडून पैसे घेऊन ये म्हणून नवऱ्याने हाताने मारहाण करून जाचहाट शिवीगाळ केली. तसेच सासरे मुलाला दवाखान्यात घेऊन जात असताना गावामध्ये सगळीकडे चर्चा आहे की तुझे माझ्यासोबत संबंध आहेत असे म्हणून मानसिक त्रास दिल्याची स्वतः पीडित महिलेने फिर्याद दिली असून फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून चंदन नागनाथ साळवे, नागनाथ कुंडलिक साळवे, सुनीता नागनाथ साळवे राहणार तांदूळवाडी, तालुका madha, सध्या राहणार माहुली चौक बार्शी यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 16/2024 भारतीय दंडविधान कलम 498 अ, 323, 509, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादीच्या सांगण्यावरून police नाईक बनसोडे यांनी गुन्हा दाखल करून घेतला असून अधिक तपास PSI Khandagale करीत आहेत. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.